नमस्कार, मी अनुपमा. आपण पाहत आहात Rashtrawadi News. बघूया आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री साई चैतन्य धाम नालासोपारा येथे यंदा 26वा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दिनांक 8 आणि 9 डिसेंबर 2025 रोजी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. तसेच भाविकांनी दर्शन व महाप्रसादाचा लाभ घेतला. सकाळी श्री साईंची काकड आरतीनं सोहळ्याची सुरुवात झाली. त्यानंतर सामुदायिक अभिषेक, दुपारी महाप्रसाद आणि संध्याकाळी श्री साईंची पालखी काढण्यात आली. रात्री भक्तिरंग या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. राजयोग धुरी व सहकारी यांचे सादरीकरण करण्यात आले.
राजयोगच्या जीवनामध्ये कार्यक्रमाची बरसातच सुरू झाली. म्हणजे गोवा, इंदोर, बडोदा असं ठिकठिकाणी भरपूर कार्यक्रम राजयोगने ह्या वर्षी साजरे केले. आज पुन्हा एकदा योग तुमच्या इथे आम्हाला भेटण्याचा आला, याचा आम्हाला विशेष आनंद आहे. राजयोगची मी थोडक्यात ओळख करून देते. राजयोग हा नुकतीच त्याने 12वीची परीक्षा उत्तीर्ण
26 वर्ष आपण हा वर्धापन दिन साजरा करतो. गेल्या 26 वर्षामध्ये आपण मंदिराने विविध सामाजिक व शैक्षणिक, वैद्यकीय, क्रीडाविषयक, कला असे बरेचसे उपक्रम आपण केलेले आहेत. आपण इथे बाबांची स्थापना केल्यानंतर त्यांची नियमित उपासना आणि निरनिराळे उत्सव साजरे करतोच. त्या व्यतिरिक्त इथे हे जे मी आत्ता जे म्हटलं सामाजिक आणि कार्यक्रम, हे खूप मोठ्या प्रमाणावर करतो. जसं आपण इथे एक दत्तक योजना राबवतो, ज्यामध्ये जवळजवळ 300 ते 350 विद्यार्थी सहभागी होतात. आपण 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी इथे मोफत क्लासेस घेतो, ज्यामध्ये आपण चांगले शिक्षक इथे बोलवून त्यांना इथे त्यांच्या मुलांना एक प्रशिक्षण देतो. तसेच आपण इथे विविध क्रीडाविषयक, कलाविषयक कार्यक्रम, स्पर्धा आणि अशा घेत असतो. वरती आपलं इथेच एक PD health centre आहे, जे आपण नो लॉस नो प्रॉफिट ह्या तत्वावरती आपण दिलेलं आहे. बाजूला एक मेडिकल स्टोअर आहे, तिथे आपण 25%पर्यंत डिस्काउंट लोकांना देऊन त्यांची जी गरजेची औषधं आहेत ती पुरवतो. तसेच आणखीन आपल्याकडे बरेचसे उपक्रम आहेत. आत्ताच आपण एक मागे एक गायन प्रिय प्रिय लोकांसाठी कराओके स्पर्धा घेतली, भजन स्पर्धा होते आपल्याकडे, बॅडमिंटनच्या स्पर्धा होतात. बॅडमिंटनचे सोपाऱ्यामध्ये इथे कुठेच कोर्ट नाही आहे, म्हणून आपण मंदिरातली पुढची जागा जी आहे ती बॅडमिंटन प्रेमींना आपण नेहमी इथे खेळायला देतो. आपल्याकडे थोडीशी जागा आहे तशी. त्यामुळे आपण बऱ्याचशा सामाजिक आणि कला, क्रीडाविषयक, सांस्कृतिक विषयक वैद्यकीय अशा सगळे कार्यक्रम आपण राबवतो. भविष्यामध्ये संस्थेला आणखीन काही कामं करायची आहेत. आम्ही आमच्या ह्या परिसरामध्ये चक्रेश्वर तलावाच्या जो वॉकिंग ट्रॅक आहे त्याला एक पावसामध्ये लोकांना त्रास होतो हे लक्षात घेऊन आम्ही तिथे 4 शेड बनवल्या होत्या आणि आता ह्या तलावाचं सुशोभीकरण व मेंटेनन्स हा करण्याचा आमचा मानस आहे. त्याप्रमाणे आम्ही नगरपालिकेला तसं एक पत्र पण दिलेलं आहे की आपल्याकडून त्याची एक जोपासना होईल आणि व्यवस्थित संवर्धन करता येईल अशा दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि असे बरेचसे कार्यक्रम, उपक्रम म्हणजे बाबांच्या उपासनेव्यतिरिक्त ती तर आहेच, आपल्याला उत्सव आणि करायचे आहेतच, त्या व्यतिरिक्त पण आमच्या सर्व ट्रस्टींचा, विश्वासांचा अशा प्रकारचा कार्यक्रम घेण्याचा विचार आहे. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ह्या परिसरातल्या लोकांचं, दानशूर व्यक्तींचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये हातभार असतो. असंच ह्या लोकांचा हातभार आणि सहभाग लागावा अशी मी साईचरणी प्रार्थना करतो. आज 26वा वर्धापन दिन साजरा करत असताना 8 आणि 9 डिसेंबर हे 2 दिवस इथे लोकांची भरपूर भक्तांची.